आज शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना क्रांतिकारी अभिवादन करते आणि या ठिकाणी citu आणि शे- कामगार आणि शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी या सरकारने, जो केंद्रातला नरेंद्र मोदीचा सरकार असेल किंवा महाराष्ट्रातला हे तीन तिघाडी सरकार असेल, यांनी कामगार जे आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेले एकोणतीस kamgar kayde आहेत, जे कामगारांचं रक्षण करू शकतात, असे एकोणतीस कायद्यात बदल करून त्यांनी चार श्रमसंहितामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते चार श्रमसंहिता जर आपण बघितलेले आहे की होते नव्हते तेच कायदे कामगारांच्या हिताचे नव्हते, कामगारांचं रक्षण करू शकत नव्हते, परंतु ते बदलून आता चार श्रमसंहितेमध्ये रूपांतर केलेलं आहे. जर हे चार श्रमसंहिता जर या ठिकाणी महाराष्ट्रात आणि देशभरात लागू झाला तर आमचे कामगार हे देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. सोबतच या ठिकाणी सांगतोय की भाजपच्या सरकारने या ठिकाणी नवीन जे जनसुरक्षा बिल आहे ते सुद्धा पास करण्याचं षडयंत्र या ठिकाणी महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये रचलेलं आहे. ह्या दोन्ही कायद्याचा आज आम्ही धिक्कार केलेला आहे. तिथं ते कायदे जाळून या ठिकाणी सरकारचा आणि शासनाचा निषेध केलेला आहे. येत्या काळामध्ये हे दोन्ही जे विधेयक असेल, चार श्रमसंहिता आणि जनसुरक्षा विधेयक, हे दोन्हीही आम्ही महाराष्ट्रात या देशभरामध्ये लागू होऊ देणार नाही. कामगार पेटलेला आहे या देशातला. ज्या ठिकाणी शेतकरी असेल, शेतकरींच्या बाबतीतले तीन काळे कायदे आले होते तेव्हा शेतकरी पेटून उठला आणि दिल्लीच्या तख्त्यावर तो तेरा महिने लढला आणि काळे कायदे जे आहेत ते वापस घेण्याची वेळ या सरकारवर आलेली आहे. त्याच पद्धतीनं आज कामगार आणि शेतकरी एक झालेला आहे. जे नवीन काळे कायदे आहेत ते या ठिकाणी आम्ही आवाहन करतो ते तात्काळ मागे घेतले पाहिजे, अन्यथा या देशातला आणि या महाराष्ट्रातला कामगार आणि शेतकरी हे एकजूट होऊन हे काळे कायदे जे आहेत ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी करतोय. आज महाराष्ट्रभरामध्ये शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या शहीद दिनानिमित्त महाराष्ट्रभर आम्ही या ठिकाणी या काळ्या कायद्याची होळी केलेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. इन्कलाब जिंदाबाद.
चार श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजे. modi सरकार हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. कामगारांचे दुश्मन modi सरकार चले जाओ, शेतकऱ्यांचे दुश्मन सरकार चले जाओ. अमेरिकेच्या दावणीला भारताला बांधणारे modi सरकार हो बर्बाद. देश के किसान मजदूरों एक हो, देश के नौजवानों एक हो. शहीद भगत सिंह को लाल सलाम, शहीद आजम भगत सिंह जिंदाबाद. धन्यवाद. होळी झाली, चला.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.